नमस्कार मित्रांनो, तर आज आपण 13ची कसोटी पाहणार आहोत. 13ची कसोटी म्हणजे काय? आपल्याला एक उदाहरण दिलं जातं की दिलेली जी संख्या आहे त्या संख्येला 13ने भाग जातो की नाही हे तपासून पहा. तर पहा मुलांनो, आपल्यासमोर एक उदाहरण आहे 2756. या संख्येला 13ने भाग जातो की नाही हे आपल्याला पाहिजे. त्याच्यासाठी एक शॉर्ट ट्रिक आहे, तर ती ट्रिक कशी आहे ती आपण पाहूया. तर काय करायचं, सगळ्यात अगोदर दिलेली जी संख्या आहे तिच्या एकक स्थानचा अंक घ्यायचा. त्या एकक स्थानच्या अंकाची पहिल्यांदा 4 पट आपल्याला करायची मुलांनो. मग एकक स्थानचा अंक 6 आहे, त्याची 4 पट या ठिकाणी 6 चौक 24 येते. ओके, त्यानंतर त्या दिलेल्या संख्येमध्ये एकक स्थानचा अंक घेतल्यानंतर जी उरलेली संख्या आहे त्या उरलेल्या संख्येमध्ये ही जी आपण चौपट केली होती ती आपण काय करायची, मिळवायची. किती येते पहा, 5 आणि 4 9, 7 आणि 2 9 आणि किती आलाय 2. ही जी बेरीज आपण केलेली आहे या बेरजेला जर 13ने भाग जात असेल तर पूर्ण संख्येला 13ने निशेष भाग जातो. तर मुलांनो, मग आपण काय करू, ह्या 299 ला 13ने भाग देऊन पाहूया. ओके, 13 एक 13, 13 दुने 26, 29 मधून 26 गेले 3 उरले, 3वर 9 घेतले म्हणजे 39 झाले आणि 13 त्रिक 39, म्हणजे याचा अर्थ 299 ला 13ने पूर्ण भाग गेलाय. म्हणजे अशा प्रकारे ही जी तुमची दिलेली संख्या आहे 2756 या संख्येला 13ने निशेष भाग जाईल. धन्यवाद.